चारित्र्याच्या संशयावरून पतीनं पत्नीची हत्या केली आहे. मृतदेह विद्युत पंपाच्या पेटीत ठेवला. सांगलीच्या मांगलेमधील ही खळबळजनक घटना आहे. सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील मांगले इथं चारित्र्याच्या संशयावरून आपल्या पत्नीचा गळा आवळून खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. नंतर या पत्नीचा मृतदेह विद्युत पंपाच्या पेटीत घालून ठेवल्याचं समोर आल्यानं या संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. प्राजक्ता मंगेश कांबळे असं या मृत महिलेचं नाव आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण यांच्याकडून. दीपक, धक्कादायक घटना सांगलीमध्ये घडली आहे. चारित्र्याच्या संशयावरून या पतीनं पत्नीची हत्या केली आणि त्यानंतर मृतदेह विद्युत पंपाच्या पेटीत ठेवला. नेमकं हे प्रकरण उघडकीस कसं आलं?
नक्कीच सांगली जिल्ह्यातील मांगले या गावातील ही धक्कादायक घटना आहे. मंगेश आणि प्राजक्ता यांचा आठ वर्षापूर्वी आंतरजातीय प्रेमविवाह झाला होता आणि हे पंधरा वर्षापासून मांगले येथे वास्तव्यास होते. एका भाड्याच्या घरामध्ये हे दाम्पत्य राहत होते. त्यांना सहा वर्षाचा मुलगा सुद्धा आहे, तीन वर्षाची मुलगी आहे. काल रात्री त्यांचा भाऊ देववाडी येथे राहत होते. दरम्यान सकाळी दहाच्या सुमारास पती पत्नीचा वाद झाला आणि या वादातून ही खुनाची घटना घडलेली आहे. आणि खून झाल्यानंतर मृतदेह लपवण्याच्या उद्देशानं विद्युत पंपाच्या मोडक्या पेटीत हातपाय दुमडून तो झाकून ठेवण्यात आला होता. खोलीला बाहेरून कुलूप लावलं आणि भावाला फोन केला. त्यानंतर ही घटना उघडकीस आली. या प्रकरणी आता शिराळा पोलिसांनी पुढील तपास सुरू केलेला आहे. संशयित पतीला ताब्यात घेण्यात आलेला आहे.
निश्चित, त्यामुळे या पुढची कारवाई या आरोपीवरती कशा पद्धतीने होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद दीपक, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.